नमस्कार. काल रात्रीपासून ती एक बातमी पाहिली आणि ठरवलं की याच एका विषयावर व्हिडिओ करायचा, तो म्हणजे भुजबळ नाराज. मला हसायला आलं. भुजबळ मंत्रिपद मिळाले म्हणून आजच नाराज आहेत का? भुजबळांची नाराजी तर 1990 पासून सुरू होते, जेव्हा बाळासाहेबांनी विरोधी पक्षनेता म्हणून मनोहर जोशींना नॉमिनेट केलेलं होतं, किंवा बाळासाहेबांच्याच भाषेत आपल्या पानात हा घास आत्ताच पडला पाहिजे, तो नाही पडला तर भुजबळ नाराज. ही तेव्हाची गोष्ट. पुढे आपल्याला काय घडलं ते सगळ्यांना माहितीच आहे. विरोधी पक्षनेतेपद हे मनोहर जोशींना मिळालं, तर दुसऱ्यांदा महापौरपद हे भुजबळांना मिळालं. त्याच्यानंतर लगेच त्या एक वर्षाच्या महापौर पदाचा कालखंड संपला आणि पत्रकारांना भुजबळ म्हणाले, म्हणजे कोणीतरी प्रश्न विचारला असेल की मग विरोधी पक्ष नेते पदाचाही कालखंड संपला का? हो म्हणाले. आता म्हणजे विरोधी पक्ष नेता बदलणार का? कारण भुजबळ धुसफसत होते. त्यांचं म्हणणं हे होतं की 1985 पासून मी शिवसेनेची बाजू लावून ठेवणारा, तसं पाहिलं तर निवडून येणारा तिसरा आमदार, पहिले अर्थात वामनराव महाडिक, दुसरे प्रमोद नवलकर आणि तिसरे छगन भुजबळ. मी शिवसेनेचा आमदार आणि माझ्या मागून म्हणजे विधान परिषदेच्या रस्त्याने आलेले, भलेही ज्येष्ठ असले तरी पण विधान परिषदेच्या रस्त्याने आलेले मनोहर जोशी विरोधी पक्ष नेते कसे? शेवटी भुजबळांची नाराजी धुसफुसत असतानाच डिसेंबर 91ला संपली आणि ते डेरे दाखल झाले शरद पवारांच्या कॅम्पमध्ये. त्याच्यानंतर पवारांशीच ते लॉयलिस्ट राहिले, भलेही त्यांच्या जाण्याच्या बातम्या वावड्या उठत होत्या, मध्ये BSP मध्ये जातील वगैरे अशा, पण ते गेले नाहीत. शेवटी मात्र जेव्हा अजित पवारांनीच नेतृत्व केलं तेव्हा जसे दिलीप वळसे पाटील जे शरद पवारांना एखाद्या मुलासारखे ते सुद्धा, किंवा अगदी त्यांचं PA म्हणून काम केलेले, ते जसे बाहेर पडले तसे छगन भुजबळ बाहेर पडले. आता प्रश्न कसा आहे की हे बंडखोरी किंवा हे अशा प्रकारे नाराजीमुळे निघून जाणं, तर मला आठवतं बाळासाहेबांचं वाक्य. बाळासाहेबांनी अग्रलेखात असं लिहिलेलं होतं की एखादा घास आपल्या ताटात पडावा, आपल्या हातात पडावा ही छगनची इच्छा, आणि जर तो त्याच्या हातात नाही पडला, त्याच्या ताटात नाही पडला तर तो छगन नाराज झाला. अर्थात याचा विरोधी पक्ष नेतेपदाशी संबंध होता.
पण बाळासाहेबांनीच काय, अनेकांनी अनेक वेळा हे लिहिलंही गेलेलं आहे की जर छगन भुजबळ शिवसेनेतच राहिले असते तर कदाचित ते 2-2.5 वर्षांच्या करता मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकले असते मनोहर जोशींच्या नंतर. पण ती जी एक घाई डिसेंबर 1991ला भुजबळांनी केली, ती डिसेंबर 1991ची घाई आता डिसेंबर 2024 आलेला आहे, तरीही भुजबळांना नडत आहे. जर ती त्यांनी तेव्हा घाई एखादी राजकीय चूक असते, ती राजकीय चूक जर का भुजबळांनी तेव्हा केली नसती तर आत्तापर्यंत ते माजी मुख्यमंत्री म्हणून राहिले असते. पण ती त्यांनी तेव्हा चूक केली. त्याच्यानंतर मनोहर जोशी चक्क मुख्यमंत्री झाले, स्पीकर झाले, केंद्रात मंत्री झाले, राज्यसभेवर गेले, आज ते हयात नाहीत. भुजबळांचा मार्ग मात्र उपमुख्यमंत्री पदाच्या पलीकडे जाऊ शकलेला नाही. अगदी आज ते अजित पवारांच्या बरोबर आहेत, तरीही अजित पवारांच्या खाली म्हणजे उपमुख्यमंत्री अर्थात अजित पवार. मला या वावड्यात अर्थ वाटत नाही की ते राज्यसभेवर जातील. त्यांनी तसं पाहिलं तर आधीच पॅचअप केलेलं आहे. त्यांच्या मुलाला त्यांनी आधीच नॉमिनेट विधान परिषदेवर केलेलं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे याची त्यांना कल्पना होती. एक राजकीय चूक माझ्या दृष्टीने भुजबळांनी डिसेंबर 91ला केली आणि त्याच्यानंतर ती नाराजीच्या स्वरूपात त्यांनी केली. म्हणजे मला विरोधी पक्षनेतेपद मिळालं नाही, मी नाराज आहे म्हणून त्यांनी ती जी चूक केली, आज 33 वर्ष झाली आहेत, पण एक प्रकारे त्या नाराजीच्या सुरात भुजबळ आजही कायम आहे. आजही ते त्यातून बाहेर पडू शकलेले नाहीत. आपण यावर आपली मतं कळवा. एक थोडंसं अतिशय वेगळ्या टॉपिकवर टाकलेलं आहे आपलं. आपण यावर आपली मतं कळवा. आपण मोठ्या प्रमाणात लाईक करत आहात, सबस्क्राईब करा. धन्यवाद.